आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून या सुसंस्कृत अशा महाराष्ट्राला ही जी काही वाळवी लागलेली आहे की दररोज उठायचं आणि राजकीय नेत्यांबद्दल, काही सुसंस्कृत अशा नेत्यांबद्दल बेताल वक्तव्य करण्याचं काम भाजपाचा आमदार गोपीचंद पडळकर या ठिकाणी करत आहे. कधी शरद पवार साहेब तर कधी जयंत पाटील साहेब यांच्यावर बेताल वक्तव्य करून हा महामूर्ख माणूस थांबला नाही, तर याने परवाच्या दिवशी चक्क आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या आईवडिलांविषयी अगदी खालच्या स्तरावर जाऊन टीका केली. खरं तर म्हणजे निषेध करण्यापेक्षा अतिशय नालायक असा हा प्रकार या माणसाने केलेला आहे. राजकारणात विरोध असावा, तो विचारांचा असावा. तुम्हाला जर काही मुद्दे पटत नसतील तर जरूर तुम्ही त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने निषेध करा, त्या ठिकाणी तुमचा विरोध नोंदवा. परंतु एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबावर जाऊन त्याच्या आईवडिलांविषयी अशी घाणेरडी भाषा वापरण्याचा अधिकार यांना दिला कोणी? खरं तर यांचा कोणीतरी पाठीराखा असेल, कोणीतरी यांना हिंमत देणारा माणूस असेल, म्हणून यांची इथपर्यंत मजल गेली आणि यांनी आदरणीय राजाराम बापू असो किंवा त्यांच्या धर्मपत्नी असो यांच्याविषयी बेताल अशी घाणेरडी अशी वक्तव्य केली आणि ही जी काही त्यांनी वक्तव्य केली ही या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला न शोभणारी अशी आहेत. आज राजकारणाचा जो काही स्तर आहे तो बघतोय आपण, अतिशय खालच्या पातळीवर गेलेला आहे अशा लोकांमुळे. माझी भाजपाच्या प्रमुखांना विनंती असेल की असे हे जे काही नालायक, बेजबाबदार आणि महामूर्ख लोक आपण आपल्या पक्षामध्ये भरलेले आहेत, तर यांना ताबडतोब यांचा तुम्ही बंदोबस्त करावा, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी यांचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, असं मी याद्वारे सूचित करतो.
महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते जयंतराव पाटील साहेब यांच्यावर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी अत्यंत अश्लाघ्य आणि संतापजनक टीका केले असून आम्हाला फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या पाळलेल्या कुत्र्यांना व्यवस्थित शिस्त लावा, हीच आमची विनंती.
मोठ्यान.
खरं तर गोपीचंद पडळकर यांना माझा सवाल आहे की तुमच्यापेक्षा खालच्या भाषेमध्ये सुद्धा आम्हाला बोलता येतं. आम्ही ग्रामीण भाषेमध्ये जर बोलायचं ठरलं तर तुम्ही बोलू शकणार नाही, एवढ्या खालच्या भाषेमध्ये आम्ही बोलू शकतो. परंतु आमच्या पक्षाचे आम्ही एकनिष्ठ कार्यकर्ते असून पक्षाकडनं जी आम्हाला संस्कृती मिळाली आहे, आमच्या आईवडिलांकडनं आम्हाला जी संस्कृती मिळाली आहे किंवा महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती अशोभनीय असल्या कारणाने आम्ही तुम्हाला एवढ्या खालच्या शब्दात बोलू शकत नाही. परंतु या राज्याचे मुख्यमंत्र्यांना माझा एक या नंदुरबार जिल्ह्यातून, शहादा शहरातून एक सवाल असेल की आपण अशा खालच्या पद्धतीने बेताल वक्तव्य करणाऱ्या नेत्याचे मुख्यमंत्री आहात का? आपण त्यांना त्यांना समज द्यावी, अन्यथा त्यांना समजवण्याची भाषा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लवकरच रस्त्यावर उतरून दाखवेल.